छत्रपती Shivaji Maharaj व जिजाऊ साहेबांच्या पंचवीस वर्ष निकटचा सहवास लाभलेला सह्याद्रीतील बुलंद, बेलाग व बळकट असा एकमेव किल्ला, जो ठरला स्वतंत्र स्वराज्याचा पहिला राजधानी केंद्र, जो आजही स्वराज्याची ग्वाही देत उभा आहे. नमस्कार मित्रांनो, मी sakshi Dalvi आणि तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सफर घडवणार आहे सह्याद्रीतील दुर्गराजाची, म्हणजेच Rajgad किल्ल्याची. पुण्यापासून राजगडला जाणे अगदी सोयीचे आहे. पुण्यापासून एन एच चार हायवेने पस्तीस किलोमीटर अंतरावर नसरापूर गाव आहे. तेथून बरोबर तीस किलोमीटर अंतरावर Rajgad आहे. येथून एस टी बस किंवा खासगी वाहनाने आपण गडाच्या पायथ्याशी असलेल्या पाली गावापर्यंत येऊन पोचतो.
तर मित्रांनो, मी राजगडच्या पायथ्याशी पोहोचलेली आहे, जे पाली गाव आहे त्या जागेवर. इथूनच आपला जो ट्रेक आहे त्याची सुरुवात होणार आहे. तर आपला जो ट्रेकचा रस्ता आहे तो तुम्ही पाहू शकता. इथूनच आपल्याला एंटर करायचं आहे ट्रेकसाठी. आणि इथेच तुम्ही माझ्या मागेच पाहू शकता, हा बोर्ड लावलेला आहे राजगडाचा. इथे काही थोडक्यात माहिती आहे. तर आता आपण ट्रेक चालू करूया आणि संपूर्ण हा जो किल्ला आहे तो पाहून घेऊया. चला तर मग.
गडावर जाण्यासाठी अनेक मार्ग आहेत. त्यात ह्या पाली दरवाजा मार्गाने एक तास लागतो.
ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला की पोचायचं होतं लवकर, पण आता साडेबारा वाजलेले आहेत, उशीर झाला आहे. जर तुम्ही कधी येत असाल ट्रेकिंगला तर जरा लवकर जो ट्रेक आहे तो सुरुवात करा, म्हणजे काय तुम्ही बरोबर टाईमला पोचाल. खरं तर संजीवनी माचीवरून सनसेट बघायचा आहे आणि तो अजिबात मिस नाही करायचा आहे, त्याच्यामुळे आता मी इकडनं फटफट ट्रेक करणार आहे. ट्रेक करताना जागोजागी थकल्यानंतर मग बसण्यासाठी अशी जी बाकडे आहेत ती बनवलेली आहेत. मागे पण मी थोडेसे बघितले दोन तीन, आता हा एक आणि असा हा ट्रेक आहे. ह्या वर्षीचा उन्हाळ्यातला हा पहिलाच ट्रेक आहे, त्याच्यामुळे पाच दहा मिनटं झाली नाही की अवस्था एकदम खराब झाली आहे. हो, आता बघूया किती वेळात वर पोचतो आहे. खरं तर लागतो एकच तास, बघूयात. तर मित्रांनो, या ठिकाणी जी माती आहे ती एकदम सुकली आणि एकदम वाळूसारखी अशी खाली आलेली आहे. एकदम सांभाळून या, घसरण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत.
हो, पोचली कशी तरी. इथेच पोचायला थर्टी मिनिट्स गेलेले आहेत. आणि या ठिकाणाहून इथे किल्ल्याची जी तटबंदी आहे पाहता येतो. कॅमेरा तसा दिसत नसेल पण अजून एवढा रस्ता बाकी आहे. रस्ता हा असाच घसरणीचा आहे, तर जरा सावकाशच जायला लागेल. तुम्ही अवस्था पाहूच शकता, भयंकर भयंकर दमलेली आहे, कारण की ऊन पण भरपूर आहे. तर मगाशी इकडे आली आणि मी दमली होती, तर मी टँक घेतलं होतं माझ्यासोबत, तर आता ते पाण्यात टाकते आणि पिते एनर्जीसाठी. खूप मस्त वाटलं.
राजगडावर येण्याचं नियोजन मी माझ्या मित्रासोबत केलं. एक दिवसाची वस्ती आणि गडावर पाणी उपलब्ध नसणार हे माहीत होतं, म्हणून पंधरा लिटर पाणी, टेंट आणि जेवणाचं साहित्य असा बोजा घेऊन आम्ही गड सर करत होतो.
संध्याकाळपर्यंत पोहोचू ना? हो, दीड तास लागते अजून.
पाठीवर वजन आणि डोक्यावर ऊन असल्याने वाटेत प्रत्येक व्यक्तीला वेळ विचारत माझा मित्र स्वतःलाच शाश्वती देत होता की पंधरा मिनिटात आपण गडावर पोचणार.
मी आता ऑलमोस्ट गडापर्यंत पोहोचलेली आहे आणि इथे लागलेल्या आहेत गडाकडे जाणाऱ्या पायऱ्या. पायऱ्या तर लागल्या आहेत, पण इथे अजिबात सावली नाही आहे, बसू तर कुठेच नाही शकत. तर हा ट्रेक एवढा जो भाग आहे तो मी नॉनस्टॉप कंप्लीट करायचा प्रयत्न करीन.
मी बोलली होती की थांबणार नाही, पण डोक्यावर एवढं ऊन आहे की जी थोडी बोडी जी पण काही सावली मिळाली त्यात बसून गेली. आय हे धडकले.
गुंजवणे दरवाजा मार्गाने व अळू दरवाजा मार्गे sanjeevani machi आणि गुप्त दरवाजा मार्गे suvela machi अशा तिन्ही मार्गाने तीन तास लागतात व या मार्गाचे रस्ते देखील थोडे कठीण आहे.
फायनली ट्वेल्व फोर्टी फायला जो ट्रेक चालू केला होता, आत्ता वाजले आहेत टू थर्टी आणि मी येऊन पोचलेली आहे Rajgad किल्ल्याच्या पाली दरवाजापाशी. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं गडांचा राजा Rajgad किल्ल्यावर. चला तर मग.
पाली दरवाजाचे पहिले प्रवेशद्वार भरपूरच उंचीचे आणि रुंदीचे आहे. हे प्रवेशद्वार ओलांडून दोनशे मीटर पुढे गेल्यावर भरभक्कम बांधणीचे दुसरे प्रवेशद्वार लागते.
हा जो किल्ला आहे त्याला खरं तर दोन प्रवेशद्वार आहेत. एक पाली दरवाजा जिथून आत्ता आपण आलो आणि दुसरा आहे गुंजवणे दरवाजा. बेसिकली या दरवाजाचे नावं ज्या गावातून आपण येतो त्याच्यावरून ठेवले गेलेले आहेत. तसे तर राजगडावर बरेच चोर वाटासुद्धा आहेत आणि छोट्या मोठ्या वाटासुद्धा तुम्हाला भेटतील, पण हे दोन मुख्य दरवाजे आहेत आणि हे दोन मुख्य पायवाट आहेत जिथून तुम्ही येऊ शकता. मगाशी आपण जो दरवाजा पार केला तो पहिला दरवाजा होता, हा आहे दुसरा दरवाजा. आणि इथून आपण आलेलो आहोत मेन किल्ल्यावर. तुम्ही खरं तर माझ्या मागेच पाहू शकता, हे पहारीकरांच्या देवड्या आहेत, या बाजूला सुद्धा आहेत. तशा तर नॉर्मली मी अशा देवड्या नाही पाहिल्यात, इकडे काहीतरी वेगळ्याच प्रकारच्या देवड्या पाहायला मिळत आहेत. आणि ही संपूर्ण तटबंदी.
या साईडला. तर मित्रांनो, किल्ल्यात आपण प्रवेश केलाच आहे आणि तुम्ही ही तटबंदी पाहू शकता. खरं तर हा जो भाग आहे तो मला वाटतं आता नवीनच बनवण्यात आलेला आहे, म्हणजे जो जुना भाग असेल तो ढासळला असेल. आणि तटबंदीच्या या भागात आपल्याला एक असं भुयार पाहायला मिळतंय आणि इकडनं असा खाली जायचा रस्ता आहे की काय आहे मला एक्झॅक्टली माहिती नाही आहे. जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करून नक्की कळवा.
किल्ल्यात प्रवेश करताच आपल्याला पहिला नजरेस पडते ती म्हणजे सदर. सध्याच्या स्थितीत सदर बंद पाहायला मिळते. ही गडावरची सर्वात महत्त्वाची अशी वास्तू होती. प्रतापगड पर्व ते आग्रा पर्व या दरम्यान स्वराज्यावर जी जी संकटे आली ते ते संबंधित न्यायनिवाडे, विचारमंथन, खलबते नि मनसुबे रचले गेले ते याच सदरेवरून.
आपण किल्ल्यात एंटर केल्यानंतर या साईडला आहे पद्मावती माची, जिथे आता आपण चाललेलो आहोत. आणि इथे माझ्या मागेच तुम्ही पाहू शकता आपल्याला काही जे खोल्या आहेत त्यांचे अवशेष पाहायला मिळत आहेत. आणि या बाजूला आहे दारुगोळा कोठार, जो मी तुम्हाला आता दाखवेन. तर या ठिकाणी आपल्याला दारुगोळा कोठार पाहायला मिळतो. तुम्ही या साईडला पाहूच शकता. या ठिकाणी तुटलेल्या तोफांचे काही अवशेष आहेत ते आपण इकडे पाहू शकतो. या ठिकाणी आपल्याला अंबरखाना पाहायला मिळतो आहे. बऱ्यापैकी हा पण रुईन्समध्येच आहे आणि इथून खाली एक वाट जाते. हो, तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला तलाव पाहायला मिळतो आहे अंबरखान्याच्या एक्झॅक्टली मागच्या साईडला.
या तलावाचं पाणी जास्त प्रमाणात गढूळ झालेलं असून पाणी पिण्यायोग्य नाही. सध्या या पाण्याचा उपयोग किल्ल्याची बांधणी व डागडुजीसाठी वापर होत आहे.
तर या ठिकाणी आहे रामेश्वर मंदिर आणि इथे आपल्याला शंकराची खूप प्राचीन काळातली अशी पिंड पाहायला मिळते आहे आणि खूप छान इकडे फुलं वगैरे मांडून ठेवलेले आहे, खूप छान पद्धतीत मेंटेन आहे. आणि इथूनच पुढे आहे पद्मावती देवी टेम्पल. तर आता आपण तिकडे जाऊयात.
मंदिरात प्रवेश करण्याअगोदर समोरच दीपमाळ पाहायला मिळते.
मुख्य पूजेची मूर्ती भोरच्या पंत सचिवांनी स्थापन केलेली आहे. त्याच्या उजव्या बाजूला लहान मूर्ती Shivaji Maharaj आंनी स्थापित केलेली आहे. पद्मावती देवीचे मंदिर प्रशस्त असून सध्या मंदिरात आपल्याला गडदेवता पद्मावतीचे तीन मूर्त्या पाहायला मिळतात.
तर पद्मावती देवी मंदिराच्या एक्झॅक्ट समोर आपल्याला महाराणी सईबाई यांची समाधी इथे पाहायला मिळते आहे. तर या ठिकाणी आपल्याला गेस्ट हाऊस पाहायला मिळतं, पण सध्या तरी ते बंद आहे. आणि गेस्ट हाऊसच्या एक्झॅक्टली समोर आहे अजून एक तलाव. तसं तर बऱ्यापैकी मोठा आहे, पण पाणी अजिबात पिण्यायोग्य नाही आहे. हातपाय धुण्यासाठी तुम्ही वापरू शकता. आणि या ठिकाणी अजून एक कन्स्ट्रक्शन दिसतंय, आपण तिथे जाऊन पाहूयात. तर या ठिकाणी आपल्याला टॉयलेट बाथरूम आहे, पण सध्या तरी त्याची परिस्थिती खूप वाईट आहे. पण मला वाटतं की या ठिकाणी नवीन बनतं आहे, कारण की बऱ्यापैकी कन्स्ट्रक्शन इकडे पाहायला मिळतं आहे. तर आता आपण ज्या जागेवर होतो ती होती पद्मावती माची. आता आपण इथून चाललो आहोत sanjeevani machi, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं सनसेटसाठी. तर हा आहे संजीवनी माचीचा जायचा रस्ता आणि वर आहे बालेकिल्ला, जो आपण उद्या करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी ही सदर आहे. संजीवनी माचीकडे जाताना आपल्याला ही सदर लागते. तर संजीवनी माचीला जाताना एक टेहाणी बुरुज लागतो, तो हाच बुरुज आहे. हा पण बऱ्यापैकी पडक्या अवस्थेत आहे आणि मला वाटतं की इकडे टाकं वगैरे असेल, पण सध्या तरी तिकडे माती पडून ते बुजलं आहे. इथून वर जाता येतं का मी एकदा चेक करते. बापरे, इथून वर जाणं अजिबात शक्य नाही आहे, भरपूरच रिस्की आहे आणि तिकडे काहीच नाही आहे. सो आपल्याला इथून संजीवनी माचीकडे जायचं आहे, खालून म्हणजे. तर या ठिकाणी आपल्याला ही पाण्याची टाकी पाहायला मिळते, पण आतमध्ये अजिबात पाणी नाही आहे. जे पाणी होतं ते कम्प्लिटली सुकलं आहे आणि खाली हा गाळ पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी सुद्धा एक टाकी आहे, या ठिकाणी तर बऱ्यापैकी मोठी टाकी आहे, पण पाणी एकदम गढूळ आहे, पिण्यायोग्य तर हे अजिबातच नाही आहे. जर तुम्ही किल्ल्यावर येत असाल तर आपल्यासोबत बऱ्यापैकी पाणी कॅरी करा. तर आता आपण इथून पुढे जाऊयात. आता मी चालली आहे संजीवनी माचीवर. तिकडे ॲक्च्युली जो सनसेट आहे तो खूप मस्त पाहायला मिळतो. संजीवनी माचीवरून खाली येताना एक रस्ता राईट साईडला जातो, तो आहे हा रस्ता. हा रस्ता जातो तोरणावर. इकडे खरं तर मार्किंग पण आहेत आणि तिकडे लिहिलं पण आहे तोरणा. तर या ठिकाणी असा रेंज ट्रेकसुद्धा होतो. आता आपण थेट तिथे जाऊयात.
या ठिकाणी राजगडाची वैशिष्ट्ये असलेली चिलखती तटबंदी दुतर्फा चालू होते. दोन्ही तटांमध्ये अंतर अर्धा पाऊण मीटर असून खोली सुमारे सहा ते सात मीटर आहे.
तर मित्रांनो, मी येऊन पोहोचलेली आहे संजीवनी माचीवर आणि इथूनच आपल्याला जो मस्त सनसेट आहे तो पाहायला मिळणार आहे. संजीवनी माचीचा आपण शॉट घ्यायचा आहे, तर मी फटफट जिकडे मगाशी होती त्या पॉईंटवर जाते, तिकडनं संजीवनी माची पण पूर्ण मला कॅप्चर करता येईल.
सुवेळा माचीच्या बांधणीनंतर Shivaji Maharaj आंनी या माचीचे बांधकाम करण्यास सुरुवात केली होती. संजीवनी माचीची एकूण लांबी अडीच किलोमीटर आहे. ही माची तीन टप्प्यांमध्ये बांधलेली आहे. या माचीला एकूण एकोणीस बुरुज आहेत व माचीच्या प्रत्येक टप्प्यात चिलखती बुरुज आहे. या तिन्ही बुरुजांवर Shivaji Maharaj आंच्या काळात प्रचंड मोठ्या तोफा असाव्यात.
संजीवनी माचीवरून आता मस्त सनसेट पाहून झालेला आहे आणि काही ड्रोन शॉट सुद्धा आलेले आहेत. आत्ता होत आली आहे रात्र आणि माझ्या मागे मस्त मूनराईज झालेला आहे. कॅमेरा दिसेल की नाही मला माहिती नाही, बट तो खूप छान दिसतो आहे. आणि आत्ता टाईम आलेला आहे कॅम्प सेटअप करायची, म्हणजे टेंट वगैरे लावायची. तर आज रात्रीचा स्टे आपण संजीवनी माचीवर करणार आहोत.
सूर्यास्त पाहून झाल्यावर आम्ही येथेच कॅम्पिंग करायचे ठरवले. मग काय, जसजसा अंधार होऊ लागला तसतसा आमचा टेंट आणि कॅम्पिंग सेटअप लावून तयार झाला. एका बाजूला थोडीशी आग पेटवून आम्ही कॉफी बनवली. मग जेवण बनवण्याची तयारीसुद्धा सुरू केली. जेवून झाल्यानंतर पहाटे लवकर उठून सूर्योदय पाहण्यासाठी सुवेळा माचीवर पोचण्याचा बेत आखून आम्ही झोपलो.
तर मित्रांनो, आत्ता होतो आहे सनराईज. काल रात्री आम्ही होतो संजीवनी माचीवर, त्या ठिकाणाहून आम्ही सनसेट बघितला आणि आत्ता ॲक्च्युली झाला आहे लेट, सनराईज होतच आला आहे, त्याच्यामुळे इकडनं फटफट जाते आहे सुवेळा माचीवर. तर चला आता आपण थेट तिकडे पोचून सनराईज पाहूयात.
सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती Shivaji Maharaj की जय. शिवछत्रपती Shivaji Maharaj की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा नमो पार्वती पते हर हर.
चिलखती बुरुजापासून आपण चाललो आहोत सुवेळा माचीवर, ऑलमोस्ट पोचलेलो आहोत. इथला पण व्ह्यू खूप भारी आहे आणि रस्ता काहीसा असा आहे आणि जाताना तुम्हाला अशा पाण्याच्या टाक्या मिळतील. इथे पण पाणी पिण्यायोग्य नाही आहे, गढूळ आहे. तर या गडावर जर मला पाण्याचं टाकं कुठे क्लिअर वाटलं असेल तर ते जे मंदिर आहे त्या जागेवर आहे, तर तिथून तुम्ही पाणी प्यायला घेऊ शकता. बाकी हे पाणी सगळं गढूळ आहे. आणि आत्ता इथून चालू आहे त्या पॉईंटपर्यंत. आत्ता मी आलेली आहे सुवेळा माचीवर आणि या ठिकाणी मी एकदम शेवटच्या पॉईंटला आहे आणि इथून जो सुंदर नजारा दिसतो आहे आपल्या सह्याद्रीचा, तुम्ही पाहूच शकता.
आणि थोडं इथून जायचं आहे. हो, आता आपण सुवेळा माचीच्या खालच्या भागात पोहोचलेलो आहोत. इथे आहे कातळात कोरलेल्या हनुमानाची प्रतिमा, जी आपल्याला बाकीच्या इतर किल्ल्यांवर पाहायला मिळते तशीच. मित्रांनो, या ठिकाणाहून समोर जर आपण पाहिलं म्हणजे सुवेळा माचीवरनं जर आपण किल्ल्याच्या साईडला पाहिलं तर आपल्याला एक स्ट्रक्चर पाहायला मिळतं, हत्तीचं डोकं आणि अशी सूंड, असं हे स्ट्रक्चर आपल्याला इकडे नॅचरली फॉर्म झालेलं पाहायला मिळतं आहे. त्याच्यामुळे या जागेला हत्तीप्रस्थ पण बोलतात. सुवेळा माचीवरून जो जायचा रस्ता आहे त्या रस्त्याचाच आहे नेढा, तर आता आपण तिकडे वर जाऊयात.
सुवेळा माचीच्या दुसऱ्या टप्प्याकडे जाताना एक उंच खडक लागतो आणि या खडकात हवेमुळे तयार झालेले तीन मीटरचे एक छिद्र आढळते, ज्याला नेढे असे म्हणतात. टेहाळणी बुरुजावरून खाली जाताना तटामध्ये गणपती कोरलेला आढळतो. हा गणपती येथे छत्रपती शिवाजी महाराजांनी खुद्द बनवून घेतला, कारण बाजूच्या डोंगरातला भाग हा समोरून लांबवरून पाहताना हत्तीसारखा दिसतो, त्यामुळे या ठिकाणाला हत्तीप्रस्थ असे नाव देण्यात आले. आपण बालेकिल्ल्याच्या दिशेने थोडं पुढे गेल्यावर डावीकडे एक सदर सुद्धा लागते. सुवेळा माचीहून बालेकिल्ल्यावर जाताना वाटेत दक्षिणमुख वीर मारुतीचे मंदिर पाहायला मिळते.
तर मित्रांनो, आता आपण सुवेळा माची पाहिली आणि तो नेढा पाहिला आणि आत्ता आपण चाललेलो आहोत त्या ठिकाणी वर, तिकडे आहे बालेकिल्ला. खरं तर रस्ता असा फिरून जायचा आहे.
जो बालेकिल्ला जायचा रस्ता आहे, आता त्या रस्त्याचा थोडा एक ट्रिकी पार्ट लागलेला आहे आणि आपल्याला चढून जायचं आहे. तसं तर होऊन जाईल, कारण की आजूबाजूला अशी रेलिंग पण लावलेली आहे, पण आहे थोडं असं आपल्याला असं इकडनं चढायचं आहे.
राजगडाचा सर्वात उंच भाग म्हणजेच बालेकिल्ला होय. या बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता कठीण आणि अरुंद आहे, त्यामुळे एका वेळेला एकच व्यक्ती येथे चढू किंवा उतरू शकतो. पण वर चढण्यासाठी येथे रेलिंग्स लावण्यात आलेले आहेत, त्यामुळे येथे चढणं आणि उतरणं थोडं सोपं झालेलं आहे. तरीसुद्धा थोडी सावधानी येथे बाळगणं आवश्यक आहे.
तर मित्रांनो, आता थोडासा ट्रिकी पार्ट होता, बट काही जे दगड त्यांना अशा खाचा होत्या आणि बाजूला रेलिंगसुद्धा होतंच. आता आपण ऑलमोस्ट जवळ पोचलेलो आहोत. इकडे वरच जो किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे तो पाहायला मिळतोय, पण त्या अगोदर इकडे आपल्याला एक अशी केव पाहायला मिळते आहे. हे जे काका आहेत ते मगाशी रिटर्न चालले होते, पण ते हिंमत करून आलेले आहेत इथपर्यंत परत एकदा. मस्त आहे काका,
Thank you.
Finally आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, मुख्य प्रवेशद्वार बालेकिल्ल्याचा.
चढणं संपल्यानंतर बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो. यालाच महादरवाजा असेही म्हणतात. या प्रवेशद्वाराची उंची सहा मीटर असून प्रवेशद्वारावर कमळ, स्वास्तिक ही शुभचिन्हेही कोरलेली आहेत.
आता आपण बालेकिल्ल्यावर आलेलोच आहोत आणि बालेकिल्ल्यावर आल्या आल्या या साईडला म्हणजे कंप्लीट या बालेकिल्ल्यावरनं संपूर्ण या पट्ट्याचा नजारा पाहायला मिळतोय. म्हणजे आपण ज्या ज्या पॉईंट्स कव्हर केले आहेत, म्हणजे sanjeevani machi, suvela machi, त्या कंप्लीट इकडनं दिसतात आणि बरेच किल्ले पण दिसतात. पण सध्या तरी जरा धुकं असल्यामुळे ते तेवढे क्लिअर दिसत नाही आहेत. आणि एंटर केल्या केल्या राईट साईडला जननी देवी मंदिर आहे, तर आता आपण ते पाहून घेऊयात आणि नंतर मग वर जाऊयात.
दरवाजातून आत गेल्यावर समोरच जननी देवीचे मंदिर पाहायला मिळते.
अशा काही पायऱ्या आहेत ज्या आपल्याला थेट जो ह्या किल्ल्याचा सर्वात टॉपमोस्ट भाग आहे तिकडे पोहोचवतात. ह्या ठिकाणी तेवढा प्रॉब्लेम नाही आहे, कारण की हे पायऱ्या वेल मेंटेन्ड आहेत आणि बाजूला पण आपल्याला असं सपोर्टसाठी तटबंदीसुद्धा आहे. तर आता वर येताच आपल्याला ह्या बाजूला सदर पाहायला मिळते आहे. तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी हे सुद्धा रुइन्समध्ये आहे, जसे खाली होतं. आपल्या गड किल्ल्यांची अशी अवस्था पाहून खूप वाईट वाटतं. कदाचित जर आपण या गोष्टी जपल्या किंवा ह्याला रिकन्स्ट्रक्ट केलं तर मला असं वाटतं की आपली जी Maharashtra ची गड किल्ल्यांची ग्लोरी आहे ती परत येऊ शकते.
ऑलरेडी सह्याद्री खूप छान आहे, पण आपले जर gad kille जपले तर अजून जास्त छान होईल. तुम्हाला यावर काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा.
बालेकिल्ल्याच्या माथ्यावर वर जाताच काही भग्न अवस्थेतील इमारती, चौथरे व वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतात.
तर ती जागा आहे sanjeevani machi. तिथेच काल रात्री आपण स्टे केला होता मधल्या जागेवर. आणि या ठिकाणाहून जर आपण पाहिलं तर समोरच तोरणा पाहायला मिळतो आहे. आणि काल रात्री गोष्ट अशी झाली की एक दादा आहे, ते काल रात्रीच्या अंधारात तोरणापासून इथे आले आणि ते हे दादा आहेत. तर दादा, कसा होता एक्सपिरियन्स?
खूप भारी, थ्रिलिंग आणि काय बोलतात ॲडव्हेंचर एकदम.
आणि अशा प्रकारे राजगडाची ही गड भ्रमंती पूर्ण झाली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळीसोबत शेअर नक्की करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.